जे एकनाथ शिंदे म्हणाले की मी मुद्दा म्हणून लिहून घेतलाय की ओबीसीला हात न लावता कायद्यात बसणारं कायद्यात टिकणार म्हणजेच पन्नास टक्क्याच्या वर जाणारं आरक्षण आम्ही देऊ मला असं वाटतं की ही जनतेची पूर्ण दिशाभूल आहे माझी खात्री आहे की विरुद्ध लोक सुप्रीम कोर्टात जाणार कायदेमंडळ किंवा कार्यकारी मंडळ कुठेही चुकलं की, चुकल की न्यायमंडळाकडे जाण्याचा अधिकार असतो आणि मग सुप्रीम कोर्ट ठरवेल की काय चूक आहे काय बरोबर आहे मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे हे अत्यंत बरोबर आहे त्यात माझं काही दुमत नसावं पण त्यातली जी क्रिमी लेअर आहे ती कोण कशी काढायची याच्यावरही विचार व्हायला पाहिजे म्हणजे सर्व बाजूंनी विचार करायला पाहिजे असं आठ दिवसात पंधरा दिवसात एवढे मोठे निर्णय घेता येत नाहीत असं व्यक्तिगत मला वाटतं सर पण हा जो सगळे सोहऱ्यांचा जो निर्णय आहे तो कायद्याच्या कसोटीत टिकू शकेल का कोर्टासमोर काय त्यालाही खूप बाजू आहेत एक म्हणजे तुम्ही वडिलांकडचे नातेवाईक मान्य करत असाल तर आईकडचे करायला पाहिजेत कारण जेंडर जस्टिसचा इथे प्रश्न येतो आणि त्याला राज्यघटनेची मान्यता आहे परंतु कोणी म्हटलं की याला द्या त्याला द्या असं देता येईल का हा दुसरा मुद्दा आहे त्यामुळे त्यात खूप कंगोरी आहेत ते सुप्रीम ठरवेल मी त्याच्यावर ते आता बोलणार नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका